बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे सर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन समता पार्टीचे विविध मागण्यांसाठी चौदा फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू आहे. आज सातवा दिवस उलटूनही प्रशासनाने या उपोषणकर्त्यांची कोणतीही गंभीर दखल घेतलेली नाही. या उपोषणामध्ये काही शालेय विद्यार्थिनी देखील आपल्या कुटुंबाच्या प्रमुख मागणीसाठी सात दिवसापासून ठाण मांडून बसले आहेत. घोगरगाव तालुका नेवासा येथील दलित कणगरे कुटुंबीय गेले पाच वर्षांपासून तहसीलदार आदेशाचा रस्ता आणि दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर असून तो रस्ता करण्यास स्थानिक लोक अडथळा निर्माण करत आहे. त्यामुळे कणगरे कुटुंबाला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. रस्ता अभावी कणगरे कुटुंबांचे मुलं शाळेपासून वंचित आहेत. त्यांच्या जनावरांना चारा आणायला देखील रस्ता. अनेक वेळा तहसीलदार, नेवासा पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे अर्ज करून न्याय न मिळाल्याने सात दिवसापासून या कुटुंबाचे उपोषण सुरू आहे. शासनाकडे पीडित कुटुंबाला तात्काळ रस्ता मिळवून द्यावा आणि जे आरोपी रस्ता अडवतात त्यांच्यावर कारवाई करावी. दलित सुधार योजनेअंतर्गत जो रस्ता मंजूर आहे त्याचे तात्काळ काम सुरू करण्याची मागणी कणगरे कुटुंबाने केली आहे. तसेच तिसगाव तालुका पाथर्डी येथील मागासवर्गीय महिलांचे ड्रोनच्या साहाय्याने विनापरवानगी चित्रीकरण करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्यामुळे चित्रीकरण करणाऱ्या आरोपींवर गुन्हे दाखल असूनही अद्यापही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्यांच्यावर वाढीव कलम देखील लावलेले नाहीत. पोलीस प्रशासन त्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असून चारही आरोपी आज खुलेआम तिसगावमध्ये फिरत आहे. त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी देखील गेल्या सात दिवसापासून पोपट शिंदे, सतीश साळवे आणि इतर तिसगाव येथील कार्यकर्ते उपोषणास बसलेले आहेत. यावेळी बहुजन समता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम शिरसाट, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सतीश साळवे, किरण कणगरे, शकुंतला कणगरे, लक्ष्मण कणगरे, भाग्यश्री कणगरे, पोपटराव शिंदे, प्राप्ती कणगरे, प्रीती कणगरे, संदेश कणगरे, राजू राऊत, बाळासाहेब घोगरे आदी उपस्थित होते.
बहुजन समता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष सीताराम शिरसाट. पहाटच्या वेळी महिला शौचालयास गेल्या असता त्यांचे ड्रोनने व्हिडिओ शूटिंग करून व्हिडिओ शूटिंग केल्यामुळं त्यांना चौकात आमचे पोपट शिंदे यांनी पकडलं आणि आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आल गेले असताना मुटकुळे साहेब व त्यांचे सहअधिकारी यांनी आरोपी पळविण्यास पाठ त्यांना पाठबळ दिलं. त्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे, मुटकुळे साहेब व Sunil D Y S P साहेब यांना तत्काळ निलंबित करावे, अन्यथा चक्काजाम आंदोलन बहुजन समता पार्टीकडून करण्यात येईल.
माझं नाव कणगरे प्रीती सतीश, राहणार घोगरगाव, तालुका नेवासा येथील कायमचे रहिवासी असून आज आम आम्ही शाळेतून घरी आहोत. आज आमचा अ, तहसीलदार आदेशाचा रस्ता असून आम्हाला आज घरी राह बसावं लागतंय. मी अ, त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय इथे अकरावी सायन्समध्ये शिकत असताना आमचा आज वर्षापासून रस्ता बंद आहे. आम्ही चारही भाऊ बहीण आज रस्त्याच्या कारणाने घरी आहोत. समोर आम्हाला समोरील लोक जाऊ जाण्या येण्यास मनाई करतात. आमचे शेती जी आज पडीक आहे त्याच्यावर आमचा सर्व उदरनिर्वाह चालतो, ते आज पडीक आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की आमचा रस्ता लवकरात लवकर खुला करावा. आम्ही आज सातवा दिवस आहे उपोषणाचा. आम्ही आज किती दिवस इथे असं बसणार रस्त्यावर? माझी शासनाला विनंती आहे की आमचा रस्ता लवकरात लवकर खुला करून द्यावा.
बहुजन समता पार्टी जिल्हा अध्यक्ष शिवाजी बोलाखे. बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकार्यालयावर चौदा तारखेला उपोषणास बसलेलो आहोत. विषय असा आहे की की नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथे दलित कुटुंबावर होणाऱ्या अन्यायाबाबत की भैरट भैरट जे आहेत त्यांनी रस्ता अडवणूक केलेली आहे आणि ते रस्त्याचं काम करून देत नाही, यासाठी आम्ही याच ठिकाणी उपोषणास बसलो आहोत. तहसीलदारचा आदेश अठराचा असूनही कुठल्याही प्रकारचं तिथं रस्त्याचं काम झालेलं नाही किंवा कुठल्याही जाऊन जाऊन देत नाही. विषय असा आहे की ग्रामपंचायत म्हणते हा रस्ता खुला नाही आणि तहसीलदार म्हणतो की हा रस्ता खुला आहे. हे सगळे उडाउडीचे उत्तर आहेत. म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि ग्रामसेवक साहेब यांची निलंबाची मागणी केलेली आहे. ती अद्यापही कुठल्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. गेली सात सात दिवस आम्ही जिल्हाधिकार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहे. कुठल्याही प्रकारचे उडाउडीची उत्तरं देऊन आम्हाला कुठलाही न्याय भेटला नाही. आमच्या उपोषणास कणगरे कुटुंब आहे, त्यांचे लहान लहान मुलं आहे, कुठल्याही प्रकारचे अजून सात दिवस झाले दखल घेतली नाही. दुसरा मुद्दा असा की पाथर्डी तालुक्यामध्ये तिसगाव येथे सकाळी सहा साडेसहा वाजता सत्तावीस तारखेला ड्रोनच्या माध्यमातून जे चार नराधमाने व्हिडिओ काढले, व्हिडिओ शूटिंग केलं, त्याचीही कुठल्या प्रकारची दखल नाही घेतली. पोपट शिंदे या व्यक्तीने त्या एका व्यक्तीस पोलीस स्टेशनला घेऊन गेला असता तिथं पोलीस मुटकुळे साहेब पी आय त्यांचे पदाधिकारी किंवा ते त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिले, तोपर्यंत तो आरोपी फरार झाला. कुठल्याही प्रकारची त्यांनी दखल नाही घेतली. आणि आम्ही त्याच प्रकारे त्यांचे सुनील सुनील पाटील D Y S P यांनी पण कुठल्या प्रकारची दखल नाही घेतली. आम्हाला तीन दिवस म्हटले की आम्ही निषेध मोर्चा म्हणून तीस तारखेला तिसगाव बंदची हाका दिली. आम्हाला सात दिवसाचा कालावधी दिला, तर सात दिवसात ते म्हणजे वाढीव कलम लावून त्यांना अटक केलं जाईल, कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही चौदा तारखेला उपोषणास बसलेलो आहोत. कुठल्याही प्रकारची आर डी सी साहेब असतील, डी वाय एस पी असतील, यांनी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत दखल घेतली नाही. मी शासनाला एवढीच विनंती करतो की आजपर्यंत आम्ही अन्याय सहन करत आलो. हे अहमदनगरचं नाव अहिल्याबाई होळकर न करता माझी एवढीच विनंती आहे की अहमदनगरचं नाव बिहार हे करा, एवढीच आम्हाला शासनाला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये याचे महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्याचा बहुजन समता पार्टीच्या वतीने इशारा देतो आणि त थांबतो.
किरण अण्णासाहेब कणगरे, घोगरगाव या ठिकाणचा दलित पीडित युवक आहे. हे माझं कुटुंब आहे. माझी प्रामुख्याने मागणी आज चार ते पाच वर्षापासून जो आमचा दलित वस्तीचा रस्ता सुधार योजनेअंतर्गत मंजूर आहे, तो रस्त्याचा निधी पण पडलेला आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केला, रस्ता करण्याची मागणी केली. त्या ठिकाणी तहसीलदार सुराणा साहेब यांनी पाहणी करून, बी डी ओ शेखर शेलार यांनी पाहणी करून तो रस्ता काम करण्याचा आदेशही दिलेला आहे, पण अद्यापही तो रस्ता झालेला नाही. या उलट आत्ताचे जे सरपंच बॉडी आहे त्यांनी ते रस्त्याचे बदली प्रस्ताव करून, खोटे कागदपत्र करून त्यांनी तो रस्ता बदली केला आणि पुन्हा आम्ही उपोषणाला बसलो तर आत्ता पहा ते कागदपत्र पुन्हा त्याच ठिकाणी आणले, ओरिजिनल कागदपत्र रस्त्याचे गेले आणि रस्ता करण्याची मागणी करू राहिले. आम्हाला अद्यापही रस्ता मिळालेला नाही आणि आमचं सर्व कुटुंब आज रोडवर आहे, उपाशी तापाशी या ठिकाणी बसलेलं आहे. आम्हाला रस्ता नसल्यामुळं शाळेमुळं शाळेपासून मुलं वंचित आहे. आमची शेती पडीक आहे, आज आमच्या जनावराला चारा देखील नाही. आम्ही शासनाची फी, कारण त्या ठिकाणी तहसीलदार आदेशाचा रस्ता आहे, एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार सतराचा आदेश हा दोन हजार अठराला त्याचा निकाल लागलेला आहे आणि तो निकाल आमच्या बाजूनं लागलेला असून त्याची फी देखील भरून आम्हाला रस्ता आज मोकळा करून भेटत नाही आणि रस्ता दिला जात नाही आणि जाणून बुजून आम्हाला त्रास दिला जातो. त्या ठिकाणी गाडी लावली जाते, आम्हाला हाणमार केली जाते, शिवीगाळ केली जाते आणि पोलीस लोक किंवा तहसीलदार आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही.